नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्याने उभारलेला पुतळा आणि त्याचा 10 फूट उंच चबुतरा. सरकारने या सगळ्याचा इतका गाजावाजा केला की जणू काही हा महाराष्ट्राच्या अभिमानाचा शिखर असणार होता. पण आता प्रत्यक्षात काय? अवघ्या महिन्याभरातच चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आणि लाखो रुपयांचा पुतळा प्रकल्प पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मात्र यावेळी अभिमानाने नाही तर लाजिरवाण्या कारणाने. हे सरकार म्हणजे केवळ शोभेची आरास आहे. छत्रपतींच्या नावाने लाखो जनतेची भावना वापरून डोळ्यात धूळ फेकून सरकारी यंत्रणांनी जे बांधकाम केलं ते अक्षरशः पायावर धोंडा पडल्यासारखं कोसळलंय. महायुती सरकार म्हणतं पुतळा सुरक्षित आहे, पण पायाखालची जमीनच खचली आहे आणि तुम्ही सुरक्षिततेचे गोडवे गाता. याआधी 26 ऑगस्ट 2024 रोजी 40 फूट उंचीचा पुतळा कोसळला आणि आता नव्या पुतळ्याची जमीनच खचली. म्हणजे कुठलाही धडा घेतला नाही सरकारने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळा कोसळतो आणि त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालेला दुसरा पुतळा आज भगदाडाच्या काठावर उभा आहे. म्हणजे सरकार कोणाच्या हाती? तुम्ही शिवरायांचे नाव वापरून केवळ फोटोबाजी केलीत, हजारो कोटींचं बजेट खाल्लं आणि आज त्याच पुतळ्याचा पाया धोक्यात आलाय. हे पुतळ्याचं नव्हे तर सरकारच्या नीतिमत्तेचं खचणं आहे. शिल्पकार राम सुतार, ब्रॉन्झ धातू, ड्युप्लेक्स स्टील, 88% तांबे, 100% टिकणारा पुतळा, हे सगळं ऐकायला भारी वाटतं, पण माती मात्र महिन्याभरातच सरकली. म्हणजे काय? कामात भ्रष्टाचार होता का? निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रीट वापरलं गेलं का? हे उत्तर कोण देणार? आणि सर्वात मोठा प्रश्न, हा पुतळा जर एखाद्या नैसर्गिक आपत्तीत कोसळला तर त्याचं उत्तर कोण देणार? का पुन्हा नवीन पुतळा आणि नवीन उद्घाटन? सरकारने लक्षात घ्यावं, chhatrapati shivaji maharaj हे राजकीय प्रचारासाठी वापरण्याचं साधन नाहीयेत. त्यांच्या नावाने उभारलेली कोणतीही रचना ही केवळ दगडात कोरलेली मूर्ती नसते, ती असते जनतेच्या मनातील श्रद्धा. त्या श्रद्धेची पायमल्ली करणं ही क्षमा न करण्याजोगी चूक आहे. छत्रपती शिवरायांचे नाव घेताना जबाबदारीची जाणीव असली पाहिजे आणि जर ती नसेल तर जनताच आता तुमचं प्रत्येक उद्घाटन, प्रत्येक घोषणा आणि प्रत्येक दाव्याची चौकशी करेल. कारण शिवरायांचं नाव घेताना फक्त सिंहासनाला नव्हे तर जमिनीला सुद्धा मजबूत असावं लागतं आणि ती जमीन आज खचली आहे. या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा.